बाळा, आज आपल्याला भाज्यांची आणि रंगांची वर्गीकरण करायला शिकायचं आहे. इथे काही भाज्या आहेत, गाजर, बटाटा, टोमॅटो आणि काकडी. तू त्यांना कसं गटबद्ध करशील? आई, मी गाजर आणि टोमॅटो एकत्र करीन कारण ते लाल आहेत. बरोबर. आता बटाटा आणि काकडी एकत्र कर, ते कसे दिसतात? बटाटा आणि काकडी एकत्र, ते भिन्न रंगात आहेत. अगदी बरोबर. आता इथे काही रंगीत वस्तू आहेत. निळ्या रंगाच्या वस्तू एकत्र कर. हे निळं पेन आणि तेलाची बाटली एकत्र. खूप छान. आता लाल रंगाच्या वस्तू एकत्र कर. हो आई. छान. आता तुला सर्व रंग आणि भाज्या ओळखता येतात.